दशांश दान देणे याबाबत आता इथं मी एका अखिलेशजी महाराजांना स्वतः अनुभव आलेल्या भिकाऱ्याची गोष्ट सांगतो. मी असं ऐकलं की अखिलेशजी महाराज एका म्हणजे रस्त्यावर काही भिकाऱ्याच्या संपर्कात आले आणि मग अखिलेशजी महाराज सदा तप सेवासुबरींच्या विचारांमध्ये असत. तर ते बोलले की तू एक दशांश दान कर म्हणजे तुझं कल्याण होईल. तो बोलला, महाराज मी तर भिकारी आहो. मला काय झालं, तो दिवसभर काही ना काही कमावतो ना, त्याच्यातलं एक दशांश देत जा. आणि तीन चार दिवसांनी अशी घटना घडली की तो भिकारी कागदाच्या पुडीमध्ये एक पैसा, दोन पैसे, पाच पैसे काही रक्कम घेऊन आला आणि अखिलेशजी महाराज घरात बसले होते. तर ते बोलले, काय आहे? म्हणजे महाराज एक दशांश हा वाटा. अरे म्हणून मला कशाला देतो, तुला जिथं भगवान दिसतो, ईश्वर दिसतो तिथं तू ते दान कर. नाही म्हणून मला काही माहीत नाही कोणाला द्यायचं. आणि अशा रीतीनं ते त्याने त्या यांच्याकडे ते पैसे ठेवले. पुढे तो पाच सहा महिने असं एक दशांश त्यांच्याकडे आणून द्यायचा. आणि मग एक दिवस अखिलेशजी महाराज बोलले की तू भीक किती दिवस मागणार, हा काही चांगला व्यवसाय नाही. म्हणे महाराज मी कुठला व्यवसाय करू? मग गुरुजींनी त्याचे जे चाळीस पन्नास रुपये जमा झाले होते त्यामधून त्याला गोळ्या बिस्किटचं साहित्य आणून दिलं. तो शाळेसमोर बसून त्या सुटीमध्ये त्या गोष्टी विकू लागला. अशा रीतीनं तो झाडाखालीच राहायचा आणि तिथेच म्हणजे आपला उदरनिर्वाह करायचा. त्यामुळे त्याच्या परिस्थितीत थोडाफार बदल झाला. पुढे असं झालं की दिवसभर जे हातगाडीवाले भाजीपाला विकत त्यांना दुसऱ्या दिवशी नवीन भाजीपाला आणावा लागे. आणि मग ते जो उरलेला भाजीपाला आहे, समजा एक शंभर रुपयाचा असेल तर याला वीस रुपयातच देऊन टाकत आणि हा तो जमा करून त्या झाडाखाली ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी ते भाजीवाले समजा बारा एक वाजता येत असतील तर त्या परिसरातील स्त्रियांना सकाळी जी भाजी लागायची तर ती मार्केट भावाने हा भिकारी त्यांना विकायचा. अशा रीतीने त्याचा हळूहळू त्या भाजीमध्ये जम बसला. आणि वाचक हो, गुरुजी सांगतात की तो जेव्हा मरण पावला तेव्हा आज जे हे पार्ले वगैरे असे बिस्किट आहेत अशा कंपनीचा मालक झालेला होता. तर या गोष्टीवरून आपण आपलं आयुष्यात म्हणजे दानधर्म केलं पाहिजे, कारण तो समाजाचा नियम आहे असं ते सांगतात. आणि त्यावरूनच ते हे आलेलं आहे भजन, ईश हमें देते है सब कुछ, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये जोडलेलं आहे. आणि एवढे बोलून आता मी ही क्लिप थांबवतो.